त्यामुळे आता त्यांनीही सावध राहायला हवंय, कारण शिक्षण विभागानं अशा प्रकारांवर कडक कारवाई करण्याचा आदेश दिलेले आहेत. पण एक मात्र नक्की झालंय, K News हे एक असं व्यासपीठ झालंय की ज्या ठिकाणी अनेक प्रश्नांना, मग तो शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा राजकीय असो, इथे प्रत्येक प्रश्न उघड केला जातो. त्याबद्दलचा पाठपुरावा करून त्यावर योग्य तो उपाय देखील शोधला जातो. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Kolhapur जिल्ह्यात शिक्षण विभागात बाह्य सामाजिक संस्थांचा अतिरेक वाढतो आहे. या विषयावर आम्ही मागील आठवड्यात एक वृत्त प्रसारित केलं होतं. राधानगरी तालुक्यातील एका शाळेमध्ये एका खाजगी सामाजिक संस्थेनं प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन केलं होतं, नॅशनल टॅलेंट सर्च. त्यावेळी पालकांमध्ये आणि त्या आयोजकांमध्ये मतभेद झाले होते. काही पालकांना या संस्थेची कार्यवाही योग्य न वाटल्यामुळं त्यांनी हा प्रकार आमच्या कानावर घातला. त्या अनुषंगानं आम्ही अधिक माहिती घेतली असता आम्हाला असं समजलं की जिल्हा शिक्षण विभागाकडून एवढ्या चांगल्या पद्धतीने प्रज्ञाशोध परीक्षांचं किंवा त्या संबंधित विविध परीक्षांचं आयोजन करून मुलांमध्ये बौद्धिक विकास करण्याचं नियोजन अगोदरच केलेलं आहे. असं असताना देखील अनेक पालक आपल्या मुलावरील प्रेमापोटी अनेक शाळाबाह्य परीक्षांमध्ये मुलांना सहभागी करतात. अशा काही संस्था आहेत की ज्या मर्यादित ठिकाणी परीक्षा घेतात आणि जी मुलं सहभागी आहेत त्यांना अखंड राज्यात नंबर आल्याचं प्रमाणपत्र देत आहेत. आपल्या मुलाचा राज्यात आलेला नंबर पाहून पालकाचा ऊर मात्र भरून येतोय. एकामुळे दुसऱ्याच्या, दुसऱ्यामुळे तिसऱ्याच्या कानावर हा प्रकार गेल्यामुळे यामध्ये आणखीन पालक सहभागी होत जातात. मुलं पालकांच्या इच्छेखातर नाईलाजाने का असना पण या परीक्षा देत राहतात आणि या सगळ्या चक्रात पालक मात्र आपला खिसा रिकामा करत अशा सामाजिक संस्थांचा आर्थिक फायदा करत राहतात. याविषयीचं वृत्त प्रसारित झालं आणि मग या प्रकरणावर शिक्षण विभागानं आपलं लक्ष केंद्रित केलंय. मग समजून आलं की जे समोर आहे ते फक्त हिमनगाचं टोक आहे, याचा विस्तार तर खूप मोठा आहे. K न्यूजच्या बातमीची दखल घेत माध्यमिक विभागाचे जिल्हा शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांनी जिल्हाभरातील सर्वच माध्यमाच्या शाळांना पत्रक काढून अशा बाह्य सामाजिक संस्थांच्या शिरकावावर निर्बंध आणलेले आहेत. खरं तर या अशा बाह्य परीक्षांमध्ये सहभागी होण्याचा निर्णय हा ज्या त्या पालकांचा ऐच्छिक आहे, पण पालकांनी अशा विकतच्या परीक्षांपेक्षा शासकीय शिक्षण विभागाने निर्धारित केलेल्या अनेक प्रज्ञाशोध परीक्षांचा विचार करून मुलांना त्याच ठिकाणी विनाशुल्क प्रज्ञाशोध परीक्षांमध्ये सहभागी व्हायला उत्तेजन द्यायला हवंय. शिक्षण विभागाने काढलेल्या एका पत्रकानंतर एक वेगळा मतप्रवाह समोर आला की याच परीक्षांमुळे मुलांचा बौद्धिक विकास होऊन कोल्हापूर जिल्हा प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये अव्वल ठरतो आहे. पण अशा लोकांना सांगावंसं वाटतं की कोल्हापूर जिल्ह्यातील मुलांचा बुद्ध्यांकच चांगला आहे, त्यामुळे साहजिकच आहे अशा परीक्षांमधून कोल्हापूर नेहमीच अव्वल राहणार, ह्यात काही शंकाच नाही आहे. आणि या अशा बाह्य सामाजिक संस्थांना देखील माझा थेट सवाल आहे, जर तुम्हाला मुलांचा बुद्ध्यांकच वाढवायचा असेल तर स्वतःचा आर्थिक फायदा न पाहता मुलांना हुशार करून दाखवायला तुम्हाला काय अवघड आहे?
सध्या बेरोजगारी वाढते आहे, त्यातूनच B.Ed D.Ed झालेल्यांची संख्या देखील वारेमाप आहे. अशा मुलांना रोजगार म्हणून अशा परीक्षांचा जन्म झाला आहे. मग मुलांचा बौद्धिक विकास करायचा हा हेतू पुढं करून आता बिझनेस सुरू झाला आहे आणि आता हेच वास्तव आहे. आम्ही जेव्हा अधिक माहिती घेतली तेव्हा काही शिक्षक देखील अशा संस्थांना मुलं पुरवण्याचं काम कमिशन बेसिसवर करतायत असं आढळले. त्यामुळे आता त्यांनीही सावध राहायला हवंय, कारण शिक्षण विभागानं अशा प्रकारांवर कडक कारवाई करण्याचा आदेश दिलेले आहेत. शेवटी शिक्षण विभागातील अशा प्रकारांमध्ये सहभागी होणाऱ्या अनेकांना एक सांगावंसं वाटतंय की ज्ञानदान हे पवित्र काम आहे, त्याच्याशी प्रामाणिक राहून शिक्षकांनी देखील आपलं महत्त्व अबाधित ठेवावं, कारण आता शिक्षण विभाग आणि K News अशा दोन्ही प्रकारांवर लक्ष ठेवून राहणार आहेत. याविषयीचे आणखीन काही अपडेट्स आले तर आपल्यासोबत नक्कीच शेअर केले जातील. पण एक मात्र नक्की झालंय, K News हे एक असं व्यासपीठ झालंय की ज्या ठिकाणी अनेक प्रश्नांना, मग तो शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा राजकीय असो, इथे प्रत्येक प्रश्न उघड केला जातो, त्याबद्दलचा पाठपुरावा करून त्यावर योग्य तो उपाय देखील शोधला जातो. चला तर आपल्याकडे हे असे काही प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिसणाऱ्या या मोबाईल नंबरवर प्रत्यक्ष संपर्क साधा. हा रिपोर्ट आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.